आंदोलन.
जो हायकोर्टाचा आदेश आहे दीडशे मीटर पर्यंत फेरीवाला झोन असताना सुद्धा आज जर आपण बघायला गेलो तर दिवा परिसरामध्ये संपूर्ण फेरीवाल्यांनी हा फेरीवाल्याचा भरलेला असतो. आम्ही या आधी सुद्धा सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलेले होते. सहाय्यक आयुक्तांनी आमच्याकडे वेळ मागितलेली होती, पण सहाय्यक आयुक्तांनी कुठेतरी तात्पुरती कारवाई ही फेरीवाल्याविरुद्ध केलेली आहे. आज जर आपण बघायला गेलो असेल तर संपूर्ण रस्ता हा फेरीवाल्यांमध्ये भरलेला असतो. पालिका प्रशासनाकडे यावेळी सुद्धा अनेक वेळा आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकीच्या इतर पक्षांनी त्याचबरोबर अनेक संघटनांनी सुद्धा फेरीवाल्यांवर फेरीवाल्यांचा हटाव दिवा बचाव अशा मोहीम घेतलेली आहे, पण आतापर्यंत त्या कारवाई कुठेही यशस्वीपणे पार पडलेली नाही. आज जी जी वसुली होते यामागे नक्की कोणाचा हात आहे? पालिका प्रशासनाचा हात आहे की अजून त्याच्यामध्ये कोणत्या सत्ताधारी पक्षाचा वरदहस्त आहे? याची चौकशी झालीच पाहिजे आणि दिवा हा फेरीवाला मुक्त झालाच पाहिजे.
पालिका अधिकारी प्रत्येक वेळेस दुर्लक्ष करतात. आम्ही आता त्यांच्याकडे आयुक्त आयुक्तांकडे आम्ही अर्ज दाखल केलेला का आम्हाला फेरीमुक्त दिवा पाहिजे, पण त्यांनी चार दिवसाची आमच्याकडे अवधी मागितली. चार दिवसामध्ये त्यांनी कुठलीही कारवाई, कुठलाही आंदोलन म्हणजे काही केलं नाही. फक्त एक आश्वासन दिलं का चार दिवस तुम्ही आंदोलन थांबवा. त्याच्या आम्ही एक म्हणजे माणुसकी त्यांनी त्यांच्या यांना उत्तर दिलं की आम्ही चार दिवस थांबलो आणि चार दिवसानंतर आज बघतो मागच्याच वेळेस एका महिलेवर या फेरीवाल्यांनी एक चाकूने हल्ला केला आणि रस्त्यावर जात असताना ते लोक काय बोलतायत फेरीवाले का मॅडम आम्ही इथून कसे हटणार, आम्ही पन्नास रुपये ह्या जागेचे देतो, जागेचा हप्ता देतो, जागेचा भाडा देतो, मग हे भाडा हप्ता कोण वसुली करतो? दिव्यात कोण वसुलीदार आहे? जो हा पालिका प्रशासन आहे का आणखी कोणी सत्तेदार माणसं आहेत की जे फेरीवाल्याकडे फेरीवाले फट फुटपाथ पण सोडत नाही लोकांना चालायला, मुलांना चालायला, शाळेतून सुटलेल्या बायका ज्या मुलांना हाताला घेऊन जातात ते फेरीवाले अक्षरशः बोलतात हम इधर से गाडी नाही हटाएंगे. आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही आहे का फेरीवाल्यांच्या पोटावर आम्ही पाय देत नाही. तुम्ही प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे की तुम्ही फेरीवाल्यांना एक निर्धास्त अशी जागा द्या का जिथे सर्व फेरीवाले जिथे त्यांचा धंदा करतील, त्यांचं वास्तव्य निर्माण करतील, पण रस्त्यावर नको.